Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी विधान भवनाच्या पायरीवर सरकार विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली आहे. या सरकारचं करायचं काय, खाली डोके वर पाय, दारुडे सरकार हाय हाय, 50 खोके एकदम ओके असं आंदोलन केलंय.
चड्डी बनियन गँगने हैदोस घातलेला आहे. कोणी कॅन्टीनमध्ये जाऊन साध्या नोकराला मारहाण करतात, कोणी सिगरेट ओढत सुटकेसभर पैसे जगाला दाखवतात, कोणी चड्डी बनियानवर ओम फट म्हणतात. आणि म्हणून ही चड्डी बनियान गँग आधीच्या एक 10-20 वर्षापूर्वी दरोडेखोर अशा पद्धतीनं चड्डी बनियान गँग याला म्हटलं जायचं. शेतामध्ये वस्त्यावर दरोडे टाकायचे. आता शेतामध्ये वस्त्यावर नाही तर या महाराष्ट्रावर दरोडा टाकण्याचं काम ही चड्डी बनियान गँग टाकते. टेंडरचे घोटाळे यांचे बाहेर येतात, नोटाच्या यांच्या बॅगाच्या बॅगा बाहेर येतात. आणि म्हणून या चड्डी बनियान गँग ही जी आहे याच्या विरोधात ही महाराष्ट्राला लुटतात, महाराष्ट्रावर दरोडा टाकतायत. 50 खोके एकदम ओके यांच्यासाठीच ही घोषणा आहे. आणि म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या चड्डी बनियान गँग आणि हिला सपोर्ट करणारे, हिला पाठिंबा देणारे, याला आशीर्वाद देणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, कारण तेही जबाबदार आहे याला. जर त्यांनी यांना आवरलं असतं किंवा आवर घालायचा प्रयत्न केला तर निश्चित थांबतील, परंतु यांचे दररोज मोठे मोठे पराक्रम बाहेर येतात. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही चड्डी बनियान गँगच्या विषयी एक आंदोलन केलेलं आहे. बनियान घालून आणि टॉवेल गुंडाळून हे आंदोलन आम्ही केलेलं आहे.
यशवंतराव चव्हाणांच्यापासून राजकारणाची एक परंपरा आणि उच्च अशा प्रकारचा दर्जा राखला जातो.
इकडे आहे, सकाळी 9ला आलो मी.
आपण जर बघितलं की गेल्या काही वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने कायद्याची भीती, सरकारचा धाक हा राहिलेला नाही.
शंकरराव, हां हां, बोला.
सरकारमधले लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने वागायला लागले की जे स्वतःच कायदा हातात घेतात, गरिबांना मारहाण करतात आणि एवढं करत असताना भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणे करतात, हे चित्र आपल्याला दिसायला आहे.
शिंदे साहेब. हो, हां, शिंदे साहेब. नाही, पण इकडे येणार आहेत ना साहेब विधान भवनला?
आणि जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारची तीव्र नापसंती या लोकप्रतिनिधीमुळे झाल्यामुळे या सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या पायऱ्यावर निदान आम्ही हे आंदोलन केल्यानंतर तरी त्यांच्या मनामध्ये सुबुद्धी यावी, निदान संस्कृती आणि सुसंस्कृतपणा यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
हां, नाही नाही, पण ते टेस्ला कार कधी चालवतात? टेस्ला कार तुमच्याकडे नाही ना? नाही नाही, टेस्ला कार चालवणार आहेत का तुमच्या? नाही, कुठे टेस्ला कार कुठे वायबीला चालवणार?
आणि या झालेल्या सर्व याचा 100% जे सरकारची आपल्या असलेल्या सहकाऱ्यांची भीती वाटत नाही, मुख्यमंत्री आणि त्यांच्या असलेल्या सहकाऱ्यांची भीती वाटत नाही, बेमालूमपणे काही वक्तृत्व करायचं, कशाही पद्धतीने वागायचं, सरकार आमच्या बापाचंच आहे असं समजून वागतात, त्याचा निषेध हा करतोय.
अच्छा, ठीक ठीक, पाठवतो. हां, तुमचा कार्यक्रम मला SMS करा. हो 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 हो.
परंतु जनतेला सुद्धा त्यांचा हा प्रकार दिसावा म्हणून आम्ही आंदोलन केले.
आज पैशाची बॅग एका मंत्र्यांच्या खोलीमध्ये दिसते, त्याच्यावर कारवाई होत नाही. स्वतः कॉग्निजन्स घेऊन पोलिसांनी तपासला केला पाहिजे की पैशाची बॅग होती का कपड्याची बॅग होती. मला वाटते गृह खात्यानं यामध्ये कारवाई सो मोटो केली पाहिजे. या मंत्र्यांना बोलवून त्याचा जबाब घेतला पाहिजे. जर ते म्हणत असतील कपड्याची बॅग होती तर त्यांना क्लीन चिट द्या की कपड्याची बॅग होती म्हणून पोलीस खात्यानं चौकशी करावी. संभ्रम अवस्था जी महाराष्ट्रामध्ये आहे या सगळ्यामध्ये, याचा अर्थ या सगळ्या गैरकृत्याला सरकार पाठीशी घालते आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे आंदोलन केले.
प्रतिनिधी बाबा इनामदार, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.